नमस्कार मित्रांनो, पहिला तुम्ही शहाण्णवा भाग, आता सत्त्याण्णवा भाग मी नदीवर टाकणार होतो. नदीवर अं, बऱ्याच घटना घडलेल्या आहेत, व्हिडिओ खूप पेंडिंग आहेत, पण तसं नाही करता मी शहाण्णवा भाग जिथे संपलाय त्याच्या पुढचाच भाग टाकतो, जेणेकरून हा भाग संपून जाईल. आम्ही आता पेरू काढायला चाललोय आणि पेरू काढताना ज्या काही घटना झाल्या आणि जी काही मजा मस्ती झाली ती यात पहा. आणि याच्यानंतर उद्या जो भाग येणार आहे म्हणजे शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव्या भागामध्ये नदीवर झालेल्या मी दोन घटना मजेशीर टाकणार आहे. पाऊस असताना देखील आम्ही पावसात पोहायला गेलो, ती एक घटना आहे आणि येवल्यांच्या शेंगाबद्दल एक घटना आहे. अशा दोन घटना मी टाकणार आहे. त्या घटना अं, हा भाग झाल्यानंतर या पुढल्या भागात पहा. आणि माझ्याकडे जी मुलं येतात रेकॉर्डिंगसाठी त्या मुलांची जबाबदारी मी घेत असतो, कारण मी एक प्राणीमित्र आणि सर्पमित्र देखील आहे. मला माहीत असते कुठेही शेतामध्ये कसलीही हालचाल झाली किंवा कसलाही रंग कितीही थोडासा किती मॅच कॅमोफ्लॅज झाला असू दे वातावरणाशी, पण मला लगेच समजतं की इथे काहीतरी आहे. त्यामुळे मुलं माझ्याकडे येतात, त्याचं सुरक्षितता आम्ही घेतच असतो. अं, डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, नेहमी खुश राहा. धन्यवाद.
काय
दुर्बीण आहे दुर्बीण.
आपल्या ह्याला कॅमेरा लावूया आपण मग. कुठे कॅमेरा? बाय ग्लास म्हणायला लागले.
ना इधर बिबट्या अं, बिबट्या आलता.
म्हटलं बरं का, उड- उडणार उडणार कबूतर पकडतो म्हटलं आणि परत म्हणते गैरसमज करून घेऊ नका, वर उडणार आकाशात म्हणते.
उसात नेतो उसात. नाही, आम्हाला कसलं लक्ष नाही. हा, पुढे रवीन वळण आहे, वाहन चालवा चालवा, हाका नाही, चालवा चालवा.
मध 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 पिरू मध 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 ए, मध, पिरू मध मध मध.
चला पुढे चला. हो गाईज.
बिबट्या का पाय बिबट्याचा काय कशाचा आहे आम्हाला काय माहीत नाही एवढं. फुले गुलाब का उसे सूखा मत देना और प्यारे गरीब का उसे धोखा मत देना. हाँ मेरी जान.
हो, पाय बंद झाला.
ब्लॉगर जरा आता.
अरे पाय आता तिथं पाय आता
ये देखो गाइस, मैं जा रहा हूँ.
का हल्ला हल्ला कर रहा
ये देखो ब्लॉगर का खाया सोडी देना. नाद हो नाद कृष्णा का.
की रिसीवर लगाने को और ब्लॉगर की फट गई और हमरी फट गई.
रोज खाओ मन.
आपली जी लोक असतात आपल्यासोबत त्यांच्यासोबत बोललेल्या वगैरे त्या घटना आहेत, त्या देखील पहा. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आता इथून सुरू.
दुर्वेत.
आपल्या ह्याला कॅमेरा लावूया आपण मग. कुठे कॅमेरा?
कसं दिसतंय बघा.
अरे मोठं मोठं दिसायला लागली की.
चला गाडी आणतो कसं मागं.
लईच मोठं दिसायला लागली की.
गाइस, ये रहा है हमारा गांव.
बाबाई बघा अ ब्लॉगर असलं दिसायला असतं.
एवढं मोठं दिसते मी.
मग.
गाइस, ये है शेत और उधर गया हमारा गांव.
हो, चला येऊ चला चला.
मौजा डिग्रज, डिग्रजचा कृष्णाकाठ.
हो राहू दे चला. आम्ही तिथे गेलो पेरू झालो तुम्हाला धावतो.
चला.
हा चला हा.
Bye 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 bye.
Bye glass म्हणायला लागले.
लेकिन बंद है
हाँ.
हा
छोटा छोटा है.
समझने वाले को इशारा कॉफी आहा.
इशारा कॉफी का कॉफी?
कॉफी आहा.
ये हम अब पेरू निकालने गए हैं.
कॉफी. गाईज, काल परवा ना इधर बिबट्या अं, बिबट्या आलता आणि आमच्या मागं लागलेला.
सो इंग्लिश, सो इंग्लिश.
आणि सो इंग्लिश गाईज, हमारा इंग्लिश नहीं येत है तो हम हिंदी बोलते, हिंदी नहीं येते तो मराठी बोलते. बिबट्या आलता आणि आम्हाला काय कळायचं पण आमचं फाटून गळ्यात
काय?
गैरसमज मिळू नका.
हो जरा जरा.
आमचं फाटून गळ्यात काय करायचं काय कळलं ना आम्हाला. आम्हाला काय बिबट्या करायचा काय काय करायचं आम्हाला कळलं.
पाठवून कळत. ए मगाशी उसात ते तसंच म्हटलं बरं का. उड- उडणार उडणार कबूतर पकडतो म्हटलं आणि परत म्हणते काही समज करून घेऊ नका वर उडणार आकाशात म्हणते.
उसात येतो उसात. नाही आम्हाला कसलं लक्ष नाही. मला देते ब्लॉगर ब्लॉगर बोलते सबको बोलते.
बरोबर. ब्लॉगर बोलते मधमाशा बोलते.
ब्लॉगर बोलते मधमाशा का असते.
हे देखो सावधान पुढे चा पुढे नवीन वळण आहे वाहन सावकाश चालवा हाका नाही चालवा चालवा.
वर्ण तीव्र वर्ण आहे. तीव्र म्हणतात ते काय म्हणतात तीव्र म्हणतात.
हे
तूर डाळीचं वर्ण आहे काय? कुठे तीव्र डाळ तूर डाळीचं वर्ण आहे म्हणते.
गाइस गाइस
तीव्र वर्ण.
ये देखो भाई इधर भूत रहते हैं
ये
ए, इथे
इसलिए हम आते नहीं है. और इधर देखो आप गौशाला. गौशाला सर. और ये गौशाला देखो गौशाला.
ये हम इधर ही रहने का है.
हाँ.
और ये देखो ब्लॉगर में देखो ब्लॉगर के साथ चलता है.
ये ब्लॉगर देखो. ये ब्लॉगर का गाड़ी का नंबर.
कैसा नाचता है ब्लॉगर. कैसा नाचता है मैं नाचता है. ए, मात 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 तिरु मात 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 ए, मात मात तिरु मात मात मात.
चला पुढे चला. तो गाइस हम अब पेरू निकालने के लिए जा रहे हैं.
नाचा नाचा मला.
हाँ, ये है हाथी का पाय. ये देखो ये देखो ये हमारा पाय हमारा हमारा पळता पळता जातो तो आम्ही. ये देखो हाँ, ये देखो बिबट्या का पाय. ओ, और और बिबट्या बिबट्या.
ये, हे खरंच
हमारा अड्डा देखो गाइस हमारा अड्डा देखो अड्डा उधर दिख दिख रहा है का झोपड़ी अड्डा देखो हमारा. वो देखो जो सगळी आहे. गाइस रांडर ओरड रहा है और हम चल रहा है. हे देखो बिबट्या का पाय. बिबट्याचा काय कशाचा आहे आम्हाला काय माहित नाही एवढं. हे देखो गाइस ये हमारा फुले फुले फुले.
गेंडे गेंडे का गेंडाचा.
गेंडे का?
फुले कशाला?
फुले गुलाब का, फुले गुलाब का उसे सूखा मत देना और प्यारे गरीब का उसे धोखा मत देना. हाँ मेरी जान.
पण्या खाली आहे जाकी.
अरे हे अमेझॉनचं जंगल आहे. टायटॅनिक पिक्चर होईल काय? टायटॅनिक म्हणतो कुठला देव? अनाकोंडा पिक्चर होईल.
गाइस मेरे पीछे आओ, बोला.
कुठलं हे कुठे गेला? हे झेंडूच फुलाचे.
हाँ.
गेंदे का फुल?
ते झेंडू का फेल उसे सुखा मत देना, वो प्यारे गरीब का उसे धोखा मत देना. आम्ही चुकीचं बोलतोय, मला काय काय नाही म्हणून असं बोलतो.
झेंडू का फेल म्हणला, झेंडू का फेल. हे बरं, आता हे आहे अमेझॉनचं जंगल. थांब, आत जाऊ नका. माय- मी सांगितलं कोण आत काय करणार आहे. हे बघा, इथं हे जंगल आहे. या जंगलाच्या साईडला ती पेरू झाड आहे आणि त्या तिथे पेरू असला पिकलाय ना खतरनाक, लय भारी पिकलाय.
नाथ
नाद करते का आपण त्या पेरूला काढता येत नाही तो लय. आणि पलीकडे जायसाठी मी तुम्हाला रस्ता दाखवतो. या
काढता येणार नाही, हम काढेंगे, वही समझने वाले को इशारे कॉपी. चलो.
कॉपी कच्चा कॉपी म्हणतो सारखं.
कॉफी कॉफी काय? चला ब्लॉगर कुठले नेते बघ.
ए मी आता इथनं उडी मारतो काय? पहिल्या सुरुवातीला मी मारतो काय?
अहो ब्लॉगर बघा ती कसं आहे.
सांगतो की पहिला मी उडी मारतो, नंतर तुम त्यानंतर तुम्ही मारा.
हा इथं जावा, हा इथं जावा, इथं. गाइस इकडे ना कॅमेरा द्या आम्हाला.
हा पहिला मी उडी मारतो.
हाँ ये देखो हमारे ब्लॉगर उड़ी मार रहा है, जंगल अमेज़न जंगल में जा रहा है.
बघा यार तिकडे जाऊ की ब्लॉगर उडी काय आलेल्या दोघा नाही करती काय?
हाँ हाँ.
अरे, तिकडे होल नाही रे.
झगडायची बोललाय.
मला पाय धुवायला लागला.
ब्लॉगर जरा आता
अरे पाय आता तिथं पाय आता.
ये देखो गाइस मैं जा रहा हूँ और
पण्या, चर्चा कॅमेरा पडशी काय?
हा हा येणार ओके. ए, या की येणार त्यासाठी टाकू आम्ही पेरू. चाल चाल.
चलो.
आपले दोन मित्र आहेत, त्यांनी म्हणले आम्ही एका साईडला थांबतो, तुम्ही तिकडूनच पेरू टाका.
गाइस ये देखो गाइस पीरू देखो, पीरू देखो, पीरू देखो गाइस.
पण्या, इकडं आपण आहे
हा.
गाइस गाइस ये देखो पीरू, ये हमारे पीरू है.
दे.
आणू का आपे तुला पाहिजे काय?
ये देखो गाइस.
आणि टाक. अजून पाहिजे का पेरू?
हाँ आओ
पेरू पक्षाने खाल्लाय, पक्षाने खाल्लाय.
ती काढ पण्या जरा कच्ची काढ. ती काढ.
पक्षीने खाल्ला आहे, पक्षीला हाणाय पाहिजे आता.
जर खाणार आहे खा की.
हा, टाका.
कसं आहे ना खायला
आतिफला द्या, आतिफला.
हा, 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 टाका इकडे. टाक रे.
गाइस पेरू मस्त लागले आहेत. हे देखो, हे मी करणार आहे पेरू.
हम्म, मी खाणार हम्म.
हे देखो
आता हजार हजार करायला लागली.
गाइस, उधर एक, उधर एक पीरो है, वो काटने का है. ओ वो देखो, वो देखो, वो देखो, वो देखो, वो देखो,
तू आहे काय?
ये देखो, ये देखो, ये ये हमारा है पीरू.
अजून एक. हम्म.
इधर आ. ये देखो, ये मैंने काटा है.
अरे कच्चे पिकले.
और क्या करते हैं वो बुलाते हैं मगर जाने का नहीं, मगर जाने का नहीं.
अभी पेरू का झाड बघा, जहाँ बुलाता है वहां जाने का. हा, तिकडे पक्षाने खाल्लाय,
ये देखो इधर पक्षी खाए और उधर ब्लॉगर खा रहे हैं. आ मेरी जान.
ब्लॉगरने खाया है.
हे हे असतं हे.
हाँ ये देखो वडाला आले. इधर काय इधर काय इधर के पीछे देखो पीछे देखो तुमचा का बाबा रे बाबा रे म्याव म्याव.
ए तू ते पेरू काढलास ना हो गेला खाली. बरोबर तू ते पेरू काढलास ना मगाशी तो पेरू तो नाहीये तो बघितला पेरू तो आहे तो आहे का दुसरा आहे असं
हा. होय काय? हा हा हा. ये देखो और हे पेरू है और हम कराए.
पेरू झाडाशी लावले फायदा असतो. मी कुठले पेरू झाड असू लांब लावतो कुठं.
हमारा जिगरी यार.
वे मोर कसे वाढायला.
मोर वरडा लागला तिकडं आणि आम्ही तो पेरू खाले.
ओकेच पेरू ओके ना.
मोर मोर म्हणाल्यात आ, पेरू खाऊ नका आमच्या जंगलातलं. काय तीस तर काय इकडं पण आहे.
भरून काढा तर तुम्ही बघा. आपलंच आहे.
ये देखो ब्लॉगर तीन आता तिसरा तिसरा पेरू.
दुपार जेवण केलं नाही दुपारी आली इकडं दुपार जेवण राहिले आता पेरवा जेवण करतो.
पेरू. और ये देखो
बाय आज तुझ्यापासून बाहेर आले.
ये देखो ब्लॉगर का खाया सोडी देणार. नाद हो नाद कृष्णाकाठ.
कृष्णा करता राहतो.
वर पेरू आहेत.
तो दिसतोय थांब.
वर पेरू आहेत पण आम्हाला का चढायला झाले. मी पायतान घालाय पायतान त्यामुळे आम्हाला काय कळना.
तो काढतो मग दिसला थांब.
ये देखो उसके घर है उधर अ, इसकी मम्मी क्या होती है.
बघ की मग दाखव की.
आओ ब्लॉगर.
पडला पडला.
ब्लॉगर भिजलो.
जाऊया काय?
गाइस हम निकल रहे हैं.
हम निकल रहे हैं बहुत दूर खाने. हम्म? चला की बाहेर ये की. तो इथनं. हा, इथनं गेलतो, ही शाळेने मधनं आले, इथनं गेलतो आपण.
जंग क्या यार इधर से गया था हम और उधर से आया क्या करते हैं हम.
है ना इथनं गेलतो आम्ही.
<laughs>
हे पेरू कुठला माहिती आहे का? जे सुरुवातला आपला घावल्या पहिला सर्व सुरुवातला दिसला का नाही तेव्हा हा पेरू आहे.
चला अर्धा वाटप करा पुढे रडू.
वो दिख, दिख रहे हैं क्या हमारी गाड़ी उधर खड़ी है.
हो चार चाकी नाही हो दो चाकी हो.
हाँ, हाँ, हाँ.
<laughs> आम्ही एवढं सावकार नाही अजून अजून आपले ब्लॉग लेट
आम्ही एवढे चौकट नाही.
आम्ही गरीब माणूस हा.
चालू आहे. हे पेरू सगळ्यांना खायला कारण हे पेरू आपण पहिल्यांदा गेल्या गेल्या दिसला होता. धर. त्यामुळे हे पेरू सगळ्यांना वाटू. आपण आलतो ठरवून मधाचा ब्लॉग करायला पण मधाचा नाही झाला पण पेरूचा ब्लॉग झाला.
ये
ब्लॉगला ब्लॉग पेरूचा ब्लॉग नंबर एक.
पेरू ब्लॉग नंबर एक. हे पेरूचा पहिलाच ब्लॉग झाला बरं का.
मी घेणार आहे.
टाका तिथं ब्लॉग नंबर एक म्हणून.
ये देखो ये देखो ये देखो जोड़ी देखो देखो जोड़ी देखो जोड़ी कैसे जोड़ी इसके बोलते प्रेम.
पिवा.
चालते म्हणला का?
ये अच्छा है. सोडणं लागतं त्याला.
इसको प्रेम नहीं बोलते उसको बोलते
ये देखो ये देखो ये देखो पीछे देखो ये देखो ये देखो ये देखो.
काय
वा.
वा? असं काय
ओ.
होय, बिंडकुळी बिंडकुळी बारकी.
या ठिकाणी मला अचानक लक्षात आलं की मोबाईलला रिसिव्हरच नाहीये, पण तो रिसिव्हर मोबाईलला लावलाच नव्हता आम्ही. माझ्या खिशातच.
तो बॉक्समध्ये होता.
अरे बिलकुल आहे, बिलकुल आहे. ए थांब थांब. ए बाळा, रिसिवर कुठं आहे? रिसिवर कुठं आहे?
काय रे शिवर?
चला.
काय रे शिवर?
सर लय शान आहे हा ना. चांगलं कामाला लागा. रिसिवर दाखवले घ्या रिसिवर.
ये देखो फिर निकल दिखा रहे
ये देखो रिसिवर.
ब्लॉगर ने भूल गया कि रिसीवर लगाने को, और ब्लॉगर की फट गई और हमारी फट गई.
और और ब्लॉगर हम पे नाम डाल रहा था, इधर इधर पर फट गया.
ब्लॉगर
चलो ये देखो दोनों का ईद ईद भर फट रहा था.
ब्लॉगर हमारे तावर रहेगा.
ये दर्शन का दो ईद भर फट रहा था.
गाइस समजून घ्या.
और सबसे ज्यादा ब्लॉगर का फट रहा था. <laughs> रिसीवर गया है कहीं.
मेरे तो नहीं फटे क्योंकि मैंने तो लिया ही नहीं था. ये देखो हाथी का पाई, हाथी के पाँवों का निशान. घर जाते हैं ब्लॉगर घर का आप नहीं छोड़ा था अब.
गाइस हम घर चल रहे हैं और खाने को भूख लग रही है हमारे.
ये देखो ब्लॉगर कैसे नाच रहा है, देखो ये.
पंछी बनू उड़ के फिरू मस्त गगन में, आज मैं आया हूँ इस खेत में. ये देखो.
देखो हाथी पा हमारा, देखो ये खेल रहा है.
त्याचा काय उपयोग नाही आता, काय हे उपयोग पण झाला नाही यार. रिसिवर लावा सर लाईन काय त्याच्या. Digrajcha krushnakath.
चला पोहत चला. हाँ मेरी जान, हाँ.
हे, आव- आव.
चलो.
मोबाईलला माईक लावायचा विसरल्यामुळे जसा येईल तसा आवाज येईल म्हटलं आणि ब्लॉग एडिट केला मी.
हम जा रहे ब्लॉगरच्या नावानं चांगलं.
संडे फंडे.
रोज खाऊ म्हणते. ये देखो.
पहिला सोडून या.
पहिला है ना सोडा, मग आम्हाला सोडा. ये देखो पांढरी टाकी है वो ब्लॉगर का घर. हाँ मेरी जान. और हम इधर से नहीं जाएंगे, उधर से जाएंगे.
ब्लॉग एंड करू मित्रांनो. आता नदीवर घडलेल्या एक दोन तीन घटनाचा ब्लॉग ह्याच्या पुढला ब्लॉग येणार आहे आणि नदीवरला एक घटना दाखवून तुम्हाला ब्लॉग एंड करू. ए बा, नदीवर आता पाणी वाढलंय, त्यामुळं पुराच्या अगोदर शर्ती होतात ऑगस्टमध्ये. त्या शर्तीची प्रॅक्टिस चालू आहे होडी ओढण्याची. हे शेवटचं पाहणे आपण ब्लॉग आजचा एंड करू. धन्यवाद. आणि उद्याच्या भागात नदीवर घडलेल्या दोन तीन घटना मी टाकणार आहे. पोहायला आपली जी लोक असतात आपल्यासोबत, त्यांच्यासोबत बोललेल्या वगैरे त्या घटना आहेत, त्या देखील पहा. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला.